आता मागेच इंदुरीकर महाराज यांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा समारंभ अगदी शाही थाटात पार पडला. साखरपुड्यानंतर मात्र लोकांनी महाराजांवर टीका करायला सुरुवात केली. कारण महाराज आपल्या कीर्तनातून सांगत होते, लग्न साधी केली तरी पोरं होतात, मग इंदुरीकर महाराजांनी एवढा खर्च कशासाठी केला? लोकांच्या अशा अनेक टीकांना महाराजांना सामोरे जावं लागलं. पण शेवटी प्रत्येकाची सहनशक्ती असते, म्हणून शेवटी मात्र महाराजांना देखील लोकांच्या टीकेला उत्तर द्यावंच लागलं. साखरपुडा समारंभामध्ये अनेक राजकीय नेते देखील होते. महाराजांनी आभार प्रदर्शनाच्या वेळेस सांगितलं की मी लोकांना दाखवण्यासाठीच हा साखरपुडा समारंभ वेगळ्या पद्धतीने केला. त्यामध्ये मी कोणालाही बसायला चेअर ठेवली नाही किंवा बांधायला फेटे ठेवले नाहीत. मी या कार्यक्रमामधून कोणाचाही सत्कार केला नाही किंवा व्याही भेटसुद्धा मी घेतली नाही. एवढा बदल मी कार्यक्रमामध्ये केला आणि हा बदल यासाठीच केला की समाजामध्ये हाच संदेश पसरावा की मोठी राजकारणी लोक जरी असली तरीसुद्धा त्यांच्या पायाशी लोटांगण घालू नये किंवा त्यांचं वरवर करू नये, लहान थोर सगळे समान ठेवावेत. एवढा मोठा संदेश मी या कार्यक्रमामधून दिला, एवढा बदल केला, तरी देखील लोक म्हणतात की महाराज जसं बोलतात तसं करत नाहीत. मी जे लोकांना सांगतो त्याचंच अनुकरण मी सुद्धा करतो. राहिला प्रश्न लग्न किंवा साखरपुडा मोठा करायचा, तर तुम्हाला चांगलं माहीत असेलच की मुलांची इच्छा अपेक्षा पूर्ण करणं हे आई-वडिलांचं कर्तव्य असतं, तेच मी केलंय. तरीसुद्धा लोकांनी मला नकारात्मक टीका केल्या की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण असे कठोर शब्द माझ्यासाठी वापरले. त्यानंतर लोकांनी महाराजांना प्रश्न केला की एवढा खर्च का केला? यावर महाराज जास्त स्पष्टीकरण देऊन बोलले नाहीत, कारण शेवटी महाराजांची देखील एकुलती एक कन्या आहे. महाराज जरी जगाला ज्ञान देत असले तरी देखील आत्ताची पिढी आई-वडिलांचं ऐकतेच असं नसतं. प्रत्येकाच्या इच्छा असतात, काही स्वप्न असतात किंवा समोरची जी व्यक्ती असते ज्याच्यासोबत आपण संबंध घडवलेले आहेत त्यांच्या देखील काही इच्छा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी इच्छा नसताना देखील कराव्या लागतात. महाराजांची एकुलती एक लेक आहे, त्यामुळे तिच्या इच्छेसाठी आणि तिच्या सासरच्या मंडळींच्या इच्छेसाठी महाराजांनी हा शाही थाट उभारला असावा, कारण शेवटी मुलीची इच्छा पूर्ण करणं महाराजांना भाग होतं. म्हणून महाराज या गोष्टीवर जास्त काही डिटेलमध्ये जाऊन बोलले नाहीत. त्यांनी फक्त एवढा शब्द वापरला की आजपर्यंत माझ्या आयुष्याच्या 20 ते 30 वर्षामध्ये मी अनेक कीर्तनं केली, समाज प्रबोधनाचं काम केलं, समाजामध्ये जे बदल आहेत त्याच्यामध्ये बदल व्हावा, चालीरीती बदलाव्या, आत्ताची बिघडत चाललेली पिढी कुठेतरी सुधारावी, या गोष्टींवर मी आजपर्यंत माझ्या कीर्तनातून बोलत आलो. काही लोकांना माझं म्हणणं पटलं, पण काही लोकांनी त्या गोष्टींवर देखील टीका केली.
म्हणून कसंही वागलं तरी लोकांनी आजपर्यंत मला नावं ठेवलीच आहेत आणि यापुढे देखील ठेवणारच आहेत. मी प्रत्येकाचं तोंड धरू शकत नाही, त्यामुळे लोकांना त्यांचं काम करू द्या, मी मात्र माझं काम करेल. एवढं बोलून महाराजांनी आपले शब्द आवरते घेतले. महाराजांनी जास्त स्पष्टीकरण दिलं नाही. महाराज पुढे म्हणाले की गेले 30 वर्ष लोक मला नावं ठेवतच आली, मी आता कोणाच्या नावं ठेवण्याची पर्वा करत नाही, असं स्पष्ट उत्तर इंदुरीकर महाराजांनी दिलं. याचा अर्थ असा होतो की महाराजांना काही देणं घेणं नाही की लोक कितीही बोंबलू देत. महाराजांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर काही लोकांना गैरसमज झाला आणि त्यांना वाटलं की महाराजांनी जी कीर्तनं केली किंवा जे लोकांचं मनोरंजन केलं ते केवळ त्यांना कीर्तनं चांगली यावीत, त्यांना जास्त फी मिळावी या हेतूने, म्हणजे एका अर्थी त्यांनी फक्त परमार्थच केला नाही तर संसार सुद्धा केला. म्हणून आता लोकांनी यामधून धडा घेतला पाहिजे की कोणीही उठसूट काहीही सांगितलं की त्या गोष्टी ऐकू नये. ते सांगतात फक्त त्यांचे 2-3 तास जे कीर्तनाचे असतात ते निघून जावेत यासाठी ते त्या गोष्टी बोलण्याचे पैसे घेतात. असे देखील बरेच गैरसमज लोकांनी करून घेतलेले आहेत. काही लोक महाराजांना सांत्वन म्हणून चांगलं बोलत आहेत की महाराज तुम्ही जे केलं ते समाज प्रबोधनासाठी केलं, समाज कल्याणासाठी केलं, तुमचं कीर्तन परिवर्तन आणणारी असतात, असं देखील उलटार्थी बाकी लोकांनी म्हटलेलं आहे. आता ही चर्चा चालूच राहणार आहे. काही जण महाराजांना चांगलं म्हणत आहेत तर काही जण अजूनही महाराजांवर आणि त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यावर टीका करतच आहेत. आता पुढे लग्न कार्य सुद्धा आहे, म्हणून कोणीही टीका करण्यापेक्षा त्यांच्या मुलीच्या वैवाहिक आयुष्यासाठी त्यांना शुभ आशीर्वाद दिले पाहिजेत. बाकी याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.